महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
शेवटी मित्रांनो, आपण हा एक वसा घेतलेला आहे. आपल्याला मला कोणतीही राजकारणाची परंपरा नाही आणि तुम्हालाही कोणती परंपरा नाही. आपण सर्वजण साध्या शेतकऱ्याच्या कुटुंबातले, घरातले. अनेकांना राजकीय परंपरा, अरे परंपरावाद हाच मुळात घातकी असतो, हा विकासाचा घात करत असतो. माझ्या घरात कोणतर आमदार होतो म्हणून मी आमदार होणार, ही कल्पनाच मुळात मला अजिबात मान्य नाही. मी हे झिडकारून देतो कल्पना. अशा कल्पना राजकारणात असता कामा नयेत असं माझं स्पष्ट मत आहे. सर्वसामान्य जनतेचे हित कशात आहे, आपल्या तालुक्याचा कोणत्या दिशेनं गेल्यानंतर आपण विकास करू शकतो आणि आज असलेली परिस्थिती बदलून उद्याचं समृद्ध भविष्य आपल्या जनतेला आपण कसं देऊ शकतो, या विचारानं जाणारं नेतृत्व हेच खऱ्या अर्थानं नेतृत्व. मी या तालुक्याचं तुमचं नेतृत्व केलं, मी माणसं जागी करून सोडली. जय पराजय याचा विचार जीवनात मी कधी केला, परंतु पराभूत झालेल्या दुसऱ्या दिवशी मैदानात येऊन पुन्हा माणसं जागी करायला चालू केलं. जनसामान्यांचं जोपर्यंत मन आणि मत घट्ट होत नाही तोपर्यंत जगात कोणती चळवळ घडलेली नाही. ज्या क्रांत्या झाल्या जगात त्या सर्वसामान्य जनतेनं केलेल्या आहेत. राजघराण्यानं केलेली कोणतीही क्रांती मला इतिहासात वाचायला मिळालेली नाही. पण झोपडीत जन्माला आलेल्या अनेक व्यक्तींनी संपूर्ण जग बदलून टाकले.
आणि आपण कोकणातली माणसं आज वेगवेगळ्या कारणानं आपण ही शेतीवाडी जरा मार्गी लागली, शेतीवाडीला पाणी मिळायला, खात्रीनं पीक करण्याचे आपल्याला आत्मविश्वास तयार झाला आणि यातून आपण थोडं थोडं हळूहळू आता समृद्धीकडे चाललो. माळवाद आपले आपल्याला सगळे आता काढून टाकायचे. कोणत्याही गावात गेले तर हजारानं बंगले दिसले पाहिजेत, हे स्वप्न आता बघायला चालू करा आणि हे स्वप्न आपण पूर्ण करू शकतो एवढं खात्रीनं तुम्हाला. कुणाशी तर भांडण करण्यात आणि कुणाला तरी आडवं बोलायसाठी मला माझ्या आईबापाने जन्म दिलेला नाही. माझा जन्मच मुळात दिला झालेला आहे तो सर्वसामान्यांसाठी एक चळवळ उभा करण्यासाठी झाला. मी महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांची चळवळ उभा केली, महाराष्ट्रभर युवक काँग्रेसची युवकांची चळवळ उभा केली आणि तालुक्यात पाऊल टाकलं ते तालुक्याच्या प्रश्नासाठी टाकलं. मला आमदार करा म्हणून कधी मी कटोरा पसरला, पण मी तुम्हाला सांगत होतो, तुमच्या वाडवडिलांनाही मी सांगितलेलं, जे 90 साली होते बरेच जण आज नाहीत या ठिकाणी. अनेक जण त्यात मला आशीर्वाद दिलेले, मला साथ दिलेली, माझ्यासाठी खिशात 5-50 रुपये खर्च करणारे अनेक जण स्वर्गात दिवस दिवस माझ्याबरोबर फिरत असायचे. मिसाळ गुरुजी पळसते. 90ला मी राजकारणात आल्यापासून आजतापर्यंत दौऱ्यावर मी निघालो, गाडी आली का गुरुजी बसल्यानंतर रात्री पहाटे 3ला घराकडे जातो. अशी माणसं रामजी माणसाने कष्ट केले, MK Patil अशा हजार माणसं की ज्यांनी ही चळवळ हातात घेतली. अनेकांना या त्रास झाला, माझ्याशी बोललं म्हणून अनेकांच्या बदल्या झाल्या, अनेकांना गाठून मारहाण करण्यात आली, परंतु हा लढा थांबला नाही, ही चळवळ थांबली. आणि चौगुले साहेब आज समाधानी आमदार तर या जनतेनंच मला केलं, परंतु जे स्वप्न आपण पाहिलं होतं, आजही तुम्ही माझी कॅसेट काढून बघा, सागर पाटलाकडे ती कॅसेट आहे.
तहसीलदार कार्यालयाच्या समोर टेबलावर उभा राहून मी केलेले भाषण. त्या भाषणात या तालुक्याला कुठून कुठून कसं पाणी येतंय मी बोललो. ते सगळं पाणी मी आणलेलं आहे, त्यातलं एक थेंब पाणी मी राखलं नाही. मी माझ्या माय बाप जनतेला दिलेलं संपूर्ण वचन पूर्ण केलं. मी अडकलो होतो ते उजनीत अडकलो होतो. आणि दादांना आता सांगितलं, साहेब मला दवाखान्यात बघायला, मी त्यातून एकच बोललो, फक्त तुमची सही राहिली साहेब, माझं काम होते. 14 गावाचा प्रश्न निर्णायक मार्गी लागतो. माझा दुष्काळी गाव आहे. रोजी रोटी करायसाठी मुंबईमध्ये ऊस तोडीला जाणारी माणसं आहेत. आम्ही दिवाळी आमच्या घरात करायची. सुगंधी तेलाचं उठणं आमच्या बहिणीला आमच्या अंगाला लावायचं. दोन दोन हांडं गरम पाणी घेऊन आम्ही आंघोळ्या करायच्या. आणि ऊस तोडीला गेले आणि ऊस तोडीला गेलेल्या आमच्या माणसाला पाणी तापवायला सुद्धा तिथं भांडं नाही, त्यांचे भावीच नाही, त्यांना लाडू नाही, त्यांना काढू नाही. बाजरीच्या भाकरी मटकीची आमटी खायची. ट्रॅक्टरचा ट्रकचा हॉर्न वाजला का झोपेत उठायचं, कोयतं घेऊन पळायचं, मोळ्या उचलायच्या आणि ट्रक भरायची, ट्रॅक्टर भरायची. हे जीवन माझ्या तालुक्यातल्या जनतेला जगावं लागलेलं. ही जनता माझ्या डोळ्यासमोरच 24 तास जात. मी कुठेही असलो तरी ही जनता माझ्या डोळ्यासमोर, माझा तरुण माझ्या डोळ्यासमोर. आज प्रश्न सोडवताना तरुणांचा प्रश्न थोडा माझा मागे राहील. आता चौगुले साहेबांची माझी सविस्तर चर्चा झाली. पुढच्या आठवड्यातच सांगोल्याला मी MIDC जाहीर करतोय हे तुम्हाला मी शब्द देतो. आणि ते एकाच कोपऱ्याला करत नाही, 7 जिल्हा परिषद गटात 7 MIDC उभा राहते. टाळी वाजवून. कोळ्याच्या माणसानं मौदाला नोकरी नाही, कोळ्यातच नोकरी करायची. जवळ्या पोरांना जवळा गटात जवळ्यातच नोकरी करायची. सगळी व्यवस्था केली, पत्र तयार आहे, सामंत साहेबांची सही झाली.
एक मीटिंग चौगुले साहेब मी लावतोय गेले गेले. कोणताच प्रश्न तालुक्याचा ठेवायचा नाही. मी साहेब एक वाक्य काय माझ्या जनतेला सांगायचं काय की सांगोल्याचं बारामती करीन त्या दिवशी प्राण सोडीन. ते काय बारामती करायचं माझं भांडण नाही, पण त्या चुलत पुतण्याने एवढा तालुक्याचा विकास केला आहे. आला का आम्ही महाराष्ट्रातला आहे, आम्ही मराठी माणसं आहे, आम्ही इकडे एका बाजूला जायचं वसईला मातीचं काम कराय खांदायला, आणि तुमचा 3 एकर रान असलेला बंगला, 3च एकर रान आहे. माझा अनेक दोस्त आहे लगा, तुझं 3 एकरा सातबाऱ्या तुझा एवढा मोठा बंगला, माझ्या बापाचा सातबारा काढला तर सगळा मिळून 275 एकर निघतो. लगा घर नाही राहाय आम्हाला. ही आपली अवस्था कशामुळे झाली? पाणी ही जीवन आहे, पाणी ही ताकद आहे. पाण्यात पैसा आहे. लक्ष्मी कुठून नांदती तर ती पाण्यात नांदती. पाणी आता आलेलं आहे, फक्त पिकवायला तुम्ही चालू करा. आता या वर्षात सर्वच्या सर्व गावं पाण्याखाली येणार आहेत, एकही गाव राहणार नाही. कामं चालू या महिन्यात होते. टेंभूचं टेंडर निघालेलं आहे, काम खरमाट्याला मिळालं आहे, काम चालू झालेलं आहे. म्हैसाळचं टेंडर आता निघतंय. उजनीचं टेंडर 29 ऑगस्टला फुटतंय, कुठल्या तर कॉन्ट्रॅक्टरला मिळेल आणि काम चालू होईल. निवडणुकीच्या आधी सगळी कामं सगळ्या नळ्या पटांगणात तुम्हाला दिसतील, एवढा शब्द मी या ठिकाणी.